या गावामध्ये एकदा गावाबाहेर माणूस गेला आणि त्याचं गावाबाहेर निधन झालं, मग ते आपल्या शेतात असू देत किंवा दवाखान्यात असू दे, मग ते कशाने हो, रस्ते अपघातात असेल किंवा सर्पदोष असेल किंवा एखाद्याला हार्ट अटॅक आला असेल, एखाद्याचं कुठलं तर ऑपरेशन झालं असेल, कशानं का असेना, एकदा गावाबाहेर निधन झालं की त्याचा मृतदेह पुन्हा वेशीच्या आत म्हणजेच गावात आणला जात नाही, त्याचं बाहेरच्याच बाजूला त्या ठिकाणी अंत्यविधी केला जातो. तर याचं कारण कदाचित एकोणीसशे तीस एकतीसला फार मोठी अशा प्रकारची प्लेगची महामारी आली होती. या दरम्यान जर प्लेगच्या जे काही रोगी असेल तर त्याच्या संसर्गात गेल्यानंतर आपल्यालाही तो रोग होईल अशी धारणा त्या कालखंडामध्ये होती आणि म्हणून ती प्रथा त्या कालखंडात सुरू झाली. तर हे गाव आहे उत्तर सोलापूर तालुक्यातलं गावडी दारफळ. या गावाला भक्कम अशा प्रकारची वेस आहे, पूर्वी तटबंदीही होती. तर याच असणाऱ्या गावामध्ये आजही ती प्रथा जपली जाते. तुमचं निधन गावाच्या बाहेर एकदा झालं की गावामध्ये त्या मृतदेहाला त्या ठिकाणी आणलं जात नाही, त्याचा अंत्यविधी गावाच्या बाहेरच केला जातो.